Amravati जिल्ह्यातल्या चांदूर बाजार येथील शेतकऱ्याला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या चांदूर बाजार तहसीलदार व नायब तहसीलदार यांना बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव प्रकाश साबळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना केली आहे. मंगळवारी या संदर्भात शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन सादर करण्यात आलं. चांदूर बाजार येथील शेतकरी सचिन रामेश्वर वाटाणे यांच्या शेतरस्ता मागणी संदर्भात चांदूर बाजार तहसील कार्यालयाने वेळ काढू व भ्रष्ट धोरण अवलंबिल्यामुळे सोमवारी तहसीलदार चांदूर बाजार यांच्या दालनात विष प्राशन केल्याची घटना नुकतीच घडली आहे. पेरणीचे दिवस असताना शेतरस्ता मागणीसाठी या शेतकऱ्याने तहसीलदार चांदूर बाजार यांच्याकडे प्रकरण दाखल केले असता तहसीलदार यांनी वेळ काढूपणा व दिरंगाई करीत असल्याचे लक्षात आल्या कारणाने शेतकऱ्याने चिडून सोमवारी अठ्ठावीस जून रोजी विष प्राशन केले. ही बाब अत्यंत गंभीर आहे. प्रशासकीय कामामध्ये असलेली अनियमितता याला आमंत्रण देणारी आहे. जिल्ह्यामध्ये शेतीचे रस्ते, भूमी अभिलेखचे प्रलंबित प्रकरणे अशा सचिन वाटाणेसारख्या सामान्य शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणीचे असंख्य शेतकरी प्रकरणे तहसील कार्यालयामध्ये प्रलंबित आहेत. परंतु स्थानिक प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे शेतकऱ्यांना अशा प्रकारची पावले उचलावी लागतात. त्यामुळे या बाबीची गंभीर दखल घेऊन तहसीलदार व नायब तहसीलदार यांना निलंबित करून आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करावा अशी विनंती प्रकाश साबळे यांनी केलेली आहे.
जे चांदूर बाजारच्या तहसीलदाराच्या दालनामध्ये एका दिव्यांग शेतकऱ्याने पॉयझन घेऊन शेतरस्त्याच्या मागणीसंदर्भात त्यांना आपली चीड व्यक्त केली. ही घटना या महाराष्ट्राच्या या शेतकरी भूमी असलेल्या महाराष्ट्रासाठी अतिशय गंभीर आणि क्लेशदायक आहे. या संदर्भात आम्ही आज सन्माननीय जिल्हाधिकारी यांना भेटलो, सर्व शेतकऱ्यांचं प्रतिनिधिमंडळ, आणि त्यांना मागणी केली की त्या दिव्यांग शेतकरीला त्याच्या न्याय मागणीसाठी त्याला जे असा कठीण प्रसंगाला सामोरे जायला जावं लागलं, या संदर्भामध्ये त्या संबंधित चांदूर बाजारच्या तहसीलदाराला, नायब तहसीलदाराला बडतर्फ करा आणि आत्महत्येस प्रवृत्त केलेल्या प्रकरणाचा त्याच्यावर गुन्हा दाखल करा, अशी मागणी आम्ही केली. कारण या संदर्भामध्ये सचिन वाटाणे चांदूरपुरता हा विषय मर्यादित नाही आहे. जिल्ह्यात असे कित्येक तहसील तालुक्या प्लेसवर असे कित्येक सचिन वाटाणेसारखे शेतकरी आहे का ते बिचारे तहसील ऑफिसच्या रस्त्याच्या संदर्भात असो, पानरस्त्याच्या संदर्भात असो, विविध शेतकऱ्याच्या प्रश्नासंदर्भात प्रकरण प्रकरणी सतत घिरट्या मारत असतात आणि महसूल विभाग जे जे काही भ्रष्ट प्रवृत्तीचे अधिकारी त्यांना शिकवत असतात, पैशाची मागणी करत असतात आणि ते बिचारे त्रस्त त्रस्त होऊन शेतकरी ते विषय आपटून देतात. असे कित्येक सचिन वाटाणे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, या जिल्ह्याच्या प्रत्येक तहसील ऑफिसमध्ये आहे. अशा सचिन वाटाणेसारख्या शेतकऱ्यांना आपण न्याय दिला पाहिजे. त्या संदर्भात कलेक्टरांनी आम्हाला सांगितलं की या संदर्भात आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये शासन आपल्या दारी हा हे प्रकरण राबवून, हे हा प्रस्ताव राबवून आम्ही या शेतकऱ्यांचे प्र रस्त्याचे प्रश्न निकाली काढण्यासाठी आम्ही या संदर्भात मोहीम राबवणार आहे, असं अभिवचन आज सन्माननीय कलेक्टरांनी आम्हाला दिलेलं आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.